मी आलो कापूस खुरपायला, तर मी डब्बा आणलाय खायला. हा बघा, आता खूप भूक लागली, मम्मीला पण भूक लागली. कापूस खुरपती मम्मी.
काय काय आणलं डब्याला तो?
हे आणलंय हां,
वांग्याची भाजी, हे बघा वांग्याची भाजी, अजून कुठे हे भात,
भात, तो भात, पुन्हा अजून ह्यात हे भाकर पण आहे, भाजी, तांदूळाची भाजी आणली.
भाकरी, भाजी. ये जेवायला, कारण शेतात जेवायला मजा येते रानात असल्यावर, भारी वाटतं एकदम. कारण कापूस खुरपीत ना, सुट्टी त्याच्यामुळे दोघंच खुरपीत होत रानात.
आज मला पण सुट्टी होती रविवारची, मी बी आलतो खुरपाय.
आणि मला पण सुट्टी, त्यामुळे मी पण लय लवकर आलेली सकाळी आज.
मम्मी सकाळपासून आली, 6 वाजल्यापासून, फक्त आंघोळ करायला घरी गेली, नंतर लगेच आली.
आज भरपूर खुरपिले सकाळपासून, कारण आता भूक लय लागली म्हणून आता जेवायला. आता कांदा पण आणला,
कांदा आहे. ही तर माती टाकली ना शोलावर, तर मम्मीने शोल मातीवर ना हे लावली तूर. तर बघा डब्याला काय काय आणले बघू आता.
डब्याला आणली तांदूळची भाजी, तांदूळचीच ना, भाकरी, कांदा आणला खायला,
भात, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी. आता कांदा सोलिते, मस्त कापायचा, कारण रानात छान वाटतं पण जेवायला. म्हणूनच म्हणलं तुला डबा घेऊन ये, मग छान वाटतं जेवायला, मग जेवू आपण.
हे कापूस आहे, हा लहान आहे अजून, 15 दिवस झाले लावलं. मी खायला लागली तांदूळाची भाजी बघा.
या भाजी खायला खरंच टेस्ट लागते बरं का, पण तांदूळची भाजी
रानामध्ये खायला खूप मजा येते.
छान वाटते एकदम मस्त.
भाकरी व तांदूळाची भाजी.
या जेवायला सगळेच, कारण आता आम्ही जेवायला लागलो, भूक लागली आता लय.
या मित्रांनो सगळे जेवायला. सुट्टी त्याच्यामुळे भरपूर काम केलं सकाळपासून, तर भूक लागली.
तुला लागली का नाही? जेव ना तू पण, कारण तुम्ही पण या जेवायला, आता आम्ही पण जेवतो.
जेवतो ना. हो झाली आता जेवण. तर आता मम्मी लागली खुरपायला, तर इकडं खुरपी लागली, ते टाकायला लागली पाटी तिकडं गवताची नेऊन.
तर गवत नेऊन टाकी त्यानं, होय नाही टाकून काय करा, काटेत बरं का बाळा पण नीट. असं खुरपली आली गडाचर लागली,
हे काय आता खुरपण चालू आहे. हे का तूर कशी आली नक्की सांगा, हे दिसती. आणि इकडं कापूस आहे मागं, कापूस आणि तूर कशी आली नक्की सांगा. मम्मीला खुरपा येते का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं.
येत नाही तर कसं होय, बिना आल्याशी का.
शेतकऱ्याला खुरपायला येतच असतो. तुम्हाला खुरपा येतं का नाही सांगा बरं कमेंटमध्ये नक्की.
तू खुरपून टाकी अगोदर,
मला नाही येत लय खुरपायला,
काहीच नाही येईल होय.
येतं
काम केल्यावर शेतकऱ्याच्या पोराला येतच असतं, करावंच लागतं, नाही करून जमतंय का?
येतं पण इतकं नाही येत खुरपायला. हे का लय गवत आहे बघा ना, किती गवत आहे हे.
काही झालंय, माती ह्याच्या तळ्यातली माती आणून टाकली त्याच्यामुळे गवत झालंय जास्त.
जास्त गवत झालं ना, सगळं काटेचंच गवत आहे, पण
आता काय करा,
खुरपावं लागत आहे आता.
तळ्यातल्या मातीमुळे काट्यातलंच जाते मग.